आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. फी भरली नाही म्हणून विद्यार्थ्याला परीक्षेला न बसवून दिल्याचा धक्कादायक प्रकार ulhasnagar च्या गुरुनानक हायस्कूलमध्ये घडला आहे. या प्रकरणातील पालकांनी लावलेले हे सर्व आरोप मात्र शाळा प्रशासनाने फेटाळून लावले आहे. ulhasnagar कॅम्प नंबर 4 भागात गुरुनानक हायस्कूल आहे. इयत्ता 9वी शिकणारी मयुरी दळवी व असे असंख्य विद्यार्थी फी नाही भरली म्हणून परीक्षेला न बसवल्याने आणि वर्गाबाहेर उभे राहण्याची शिक्षा दिल्याने पालकांमध्ये आता संतापाचे वातावरण पसरले आहे.
माझं नाव मयुरी मिलिंद दळवी, मी गुरुनानक इथे शिकते. हल्ली 2 दिवस झाले मी फीज भरली नाही म्हणून मला ओरलला देऊ देत नाही. अजून वरतून मला ग्राउंडवर बसवतात. आम्ही बोलतो किती वेळा की आमची ओरल घ्या, आम्ही फीज भरू, पण ते काय ऐकत नाही. तर त्याच्यावरून जरासं माझ्या मनावर खूप हे झालं आहे की मला हे करू देत नाहीत, तर माझं पण हे मन हे झालं जरासं.
असे किती तुझ्यासारखे विद्यार्थी आहेत का त्यांना बसवलं जातं तुझ्यासोबत फी नाही भरली म्हणून?
कमीत कमी 100-150.
मग आता इथल्या तुमच्या शिक्षकांचं, इथल्या प्राध्यापकांचं काय म्हणणं आहे? तुला काही बोलणं आलं का?
ते म्हणतात की तुम्ही कॉर्पोरेटरकडे जायला नव्हतं पाहिजे, तुम्हाला आमच्या इथं सॉल्युशन भेटणार आहे, तर तुम्हाला तिथे जाऊन काय करायचं होतं सॉल्युशन.
तुझे किती पेपर मिस झाले आणि तुझा आता पुढची भूमिका काय असणार पालकांची?
माझे 5 पेपर मिस झालेत ओरल. तर आता पुढे माझे पेपर पण आहेत, तर मला जरासं टेन्शन आलं आहे खूप की कसं काय करू सगळं.
2 दिवसांपासून विद्यार्थ्यांना वर्गाबाहेर बसवण्यात येत आहे. तसेच आम्ही विचारणा केली तर शिक्षक अरेरावीची भाषा करत असल्याचा आरोप आता पालकांनी केला आहे.
फेब्रुवारी महिन्याची फी भरण्याची बाकी होती, त्यासाठी तिला 2 दिवस परीक्षा न घेता शाळेच्या ग्राउंडमध्ये बसवण्यात आलेलं आहे.
मग तुम्ही याचे प्रशासनाला काय बोलणं झालं का तुमच्याशी?
हो, याच्यासाठी आम्ही प्रशासन अधिकाऱ्यांना एक लेटर दिलेले आहे, महापौरांना पण एक लेटर दिलेले आहे, स्थानिक नगरसेवकांना आम्ही भेटलेलो आहे आणि पुन्हा न्यूजवाले जे आपले मित्र आहेत त्यांनाही सांगितलेलं.
तुम्ही इथल्या मॅनेजमेंटशी काय बोलले का? मॅनेजमेंटचं काय म्हणणं आहे?
मॅनेजमेंटशी नाही, आम्ही आपले हे जे प्रिन्सिपल मॅडम आहेत ना त्यांना भेटले मी, तर त्यांनी मला अगदी अरेरावीचं उत्तर दिलं आणि मला असं सांगितलं की बा तुम्ही कोणत्या शाळेत शिकून आलेले आहेत, कोणत्या शाळेत शिकलेत तुम्ही, तुम्हाला काय कळतं का, तुम्हाला काही येतं का, तुम्हाला काही माहिती आहे का, तुम्ही आधी फी भरा नंतर माझ्याशी बोला.
त्यांचं काय म्हणणं आहे?
असे
किती फी आहे एकंदरीत वर्षभराची
म्हणजे तर त्यांची 820 रुपये महिन्याची फी आहे.
महिन्याची?
हां, 20,400 रुपये टोटल त्यांची फी आहे.
किती महिन्याची थकबाकी आहे तुमची?
एकच फेब्रुवारी महिन्याची बाकी होती माझी फी.
माझे किती विद्यार्थी आहेत का ते त्यांना परीक्षेला बसून दिलं नाही?
असे जवळजवळ 100-150 विद्यार्थी ज्यांना परीक्षेला बसू दिलेलं नाही आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की मेपर्यंतची फी तुम्ही आत्ताच पे करा.
जी होते 3280 रुपये. तर साधारण माणसाला ती फी भरणं म्हणजे शक्य होत नाही. जो हातमजूर आहे किंवा काय आहे, ज्याचे दोन मुलं शाळेमध्ये आहेत, तर तो एवढे पैसे एकत्र भरू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांची फी बाकी आहे. तर त्याला शाळा काही सवलतही देत नाही की बा तुम्ही अर्धे आत्ता भरा, अर्धे पुढच्या महिन्यात भरा. काही लोकांनी रिक्वेस्ट केली पण ते काही मान्य करत नाही. ते म्हणतात की पूर्ण फी आत्ताच भरा तरच तुमच्या पोरांना परीक्षेला बसता येईल.
एका बाजूला राज्य सरकार बेटी बचाव बेटी पढाओ अशी संकल्पना राबवत आहे, मात्र ulhasnagar च्या गुरुनानक हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना अशी वागणूक मिळत असल्याने पालक अतिशय नाराज झाले आहेत.
गुरुनानक शाळेमध्ये आम्ही काल भेटायला गेलो असता नायर मॅडम आहेत तिथल्या मुख्याध्यापिका, त्यांना भेटायला गेलो असता त्यांनी सरळ आम्हाला, आम्ही विचारला त्यांना प्रश्न की मुलांना तुम्ही का रोज बसवताय खाली, फी नाही भरली हे पालकांची चुकी आहे, विद्यार्थ्यांची नाही आहे. तर तुम्ही पालकांचा व्हॉट्सअप ग्रुप जो तयार केलेला आहे त्याच्यात तुम्ही त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज टाकू शकता पालकांना. तर ते काम न करता तुम्ही विद्यार्थ्यांना त्रास देणं किंवा त्यांच्या परीक्षा रोखणं हे त्याच्यावरचं सोल्युशन नाही आहे शाळेचं. त्यांनी विचार करावा विद्यार्थ्यांचा. आज आमची मुलगी 5 ते 6 सर्टिफिकेट नुसत्या हँडरायटिंगसाठी जर घेते आणि तिचा दुसरा नंबर शाळेत येतो, अशा मुलीचा जर शाळा विचार नाही करत तर मग कोणाचा विचार करणार आहे शाळा? आणि जर ती बोर्डात आली पुढच्या, आता 9वीला आहे ती विद्यार्थिनी, पुढच्या वर्षी 10वीला जर बोर्डात आली तर शाळेचं नाव त्याच्या मागे होईलच की तिच्या मागे. ह्या सर्व गोष्टींचा आणि राज्य शासन एका बाजूला विद्यार्थिनींसाठी अनेक या विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवते आणि शाळा अशी वागणूक मुलांना मुलींना देते शाळेमध्ये की फी 1 महिन्याची बाकी आहे म्हणून तुमचं परीक्षा घेतली जाणार नाही किंवा तुम्हाला शाळेत बसू दिलं जाणार नाही, हे चुकीचं आहे. आणि आम्ही ह्याची तक्रार घेऊन स्थानिक कॉर्पोरेटरकडे गेले असता अंजली साळवे मॅडमकडे आम्ही गेलो, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमशी बोला. त्यांनी संवाद साधल्यानंतर सुद्धा 18 तारखेला त्यांनी संवाद साधला तरी 19 तारखेला सुद्धा तेच वातावरण होतं की 100 विद्यार्थी ग्राउंडमध्ये परीक्षा न देता फी भरली नाही म्हणून बसलेले होते.
फी भरण्यासाठी आम्ही दर महिन्याला पालकांना सांगत असतो, मात्र 6-6 महिने विद्यार्थ्यांची फी बाकी आहे. तसेच नोटबुक देखील कंप्लीट नाहीत, म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना वर्गाबाहेर बसवलं असल्याची प्रतिक्रिया मुख्याध्यापिका नायर मॅडम यांनी दिली आहे.
हर महीने जब फीस बच्चे पेंडिंग होता है तो हम हर महीने बच्चों को कॉल करके बताते हैं, पेरेंट्स को भी इन्फॉर्म करते हैं कि फ़ीस पे करने की। लेकिन अभी मार्च एंड होने आया है, लेकिन बच्चों ने हमारा फ़ीस क्लियर नहीं किया है। लिस्ट बहुत बड़ी है, आप देख सकते हैं।
तो मैडम, उन्होंने आरोप किया है कि एक ही महीने की फीस बाकी थी।
नहीं सर, 6-6 महीने हैं, कोई 10 महीना है, कोई पूरे साल का फीस है। तो जो पेरेंट्स अगर उनका कोई प्रॉब्लम होता है तो वो हमें लेटर देते हैं, तो हम वो एक्सेप्ट भी करते हैं, ऐसा नहीं है। आप देख सकते हैं, ये है सर्कुलर जो हमने 2 मार्च को दिया है।
हम्म।
और ये है पेरेंट्स के लेटर, जिसमें पेरेंट्स ने हमको रिक्वेस्ट किया है कि हम लोग 15 दिन में भरेंगे, महीने भर में भरेंगे और अप्रैल में भरेंगे। तो हमने ऐसे जब लेटर देते हैं तो हम लोग उसका एक्सेप्ट भी करते हैं। और रही बात, ये हम लोग ने इन्फॉर्म किया है मंडे को ये बच्चों को निकाला है, लेकिन और ये बच्चों को बिठाया क्योंकि इनके नोटबुक्स भी इनकम्प्लीट थे।
जो नहीं, जो बच्चों को बाहर बिठाया था, जो वीडियो वायरल हो गया, उसके बारे में आप?
हाँ, हमें पता नहीं है किसने वीडियो निकाला है।
नहीं, जो बच्चों को बाहर बिठाया था उसके बारे में, वो किस लिए बिठाया था बाहर?
ये थोड़े फीस वाले भी थे, लेकिन बहुत बच्चे इनकम्प्लीट बुक्स थे जिसके उसको बिठाया था,
मतलब बाहर बिठा के बुक क्लियर करते,
बुक कंप्लीट करा। और ऐसा नहीं बच्चे अकेले बैठे थे, 3-4 टीचर भी बैठे थे उनके साथ। ऐसा चेयर डाल के टीचर्स को बिठाया था कि वो बच्चे कंप्लीट करें, पढ़ाई करें, इसी हाँ कंप्लीट करें,
मतलब बुक कंप्लीट करे, बाकी फीस के लिए नहीं बिठाया था उनको।
नहीं फीस के लिए।
या प्रकरणात आता शाळा प्रशासनावर काय कारवाई होणार हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. आकाश सहाणेसह शुभम साळुंखे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.